दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
ते त्यांना विचारा, मी त्यांना घेऊन, इलियास नायकवडीला घेऊन, आमचे मंत्री अब्दुल सत्तारांना घेऊन, वक्फ बोर्डाचे चेअरमनला घेऊन, सगळ्यांना घेऊन मी मिटिंग केली. मुश्रीफ साहेब होते आणि त्या मिटिंगमध्ये पूर्वी कधी काँग्रेसच्या राजवटीत पण मौलाना आझाद महामंडळाला भाग भांडवल इतकं वाढवून दिलं नाही. आपण एक हजार कोटी रुपये भाग भांडवल वसीम त्या ठिकाणी वाढवून दिलं, एक हजार कोटी रुपये. कारण त्यांनाही वेगवेगळे व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये गॅरंटीचा प्रश्न आला, त्याच्यात पण कॅबिनेटमध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आम्ही सगळ्यांनी मार्ग काढला. अशा पद्धतीनं समाजामध्ये जो जो घटक आहे, मग तो नाभिक समाज असेल, तो इतर वडार समाज असेल, तो त्या ठिकाणी भटका समाज असेल, सगळ्यात माझा धनगर समाज असेल, माझा माळी समाज असेल, सगळे समाज त्यांच्याकरता आपण वेगवेगळ्या प्रकारची महामंडळ काढलेली आहेत आणि त्याच्यातून आपण त्यांना मदत करतोय. बाबांनो, हे सरकार तुमचं आहे, हे सर्वांचं आहे. एकनाथ खडसे साहेब सांगतात हे आपल्या सर्वांचं सरकार आहे, हे काही मुठभर लोकांचं सरकार नाहीये. आणि या पद्धतीनं वेळ बराच झालेला आहे. पण अमितभाईंचं, हर्षवर्धनजींनी जे सांगितलं, उसाला पण दर अमितभाईंच्या आणि नरेंद्रभाई मोदींच्या मुळे मिळायला लागला. दरवर्षी एफ आर पी वाढती, साखर एकतीस रुपयाच्या आत विकायची नाही, त्यामुळे भाव चांगला मिळतोय. तो अजून चांगला मिळवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तशा पद्धतीनं नवीन technology, juice to ethanol, direct B heavy to ethanol, कोजनला या राज्य सरकारने रेट कमी झाल्यावर मला वाटतं साडेचार रुपये रेट झाले, ते पुन्हा दीड रुपये अनुदान दिलं. का? तर माझ्या शेतकऱ्याचा भाव वाढावा. काही काही कारखान्याला सात आठ कोटी रुपये मिळाले, टनाला भाव वाढला, दुधाचे भाव पडले. त्याच्यामध्ये मागाशी मला मी एका ठिकाणी असताना पत्र दिलं की दादा याच्यामध्ये आम्हाला काही अडचणी येतात, त्या अडचणी तुम्ही दूर केल्या पाहिजेत. विशेषतः दुधाच्या बाबतीमध्ये काही टेक्निकल बाबी त्याच्यात अडचणी येतात, किचकट आहे, कागदपत्र बरीच द्यावी लागतात. उद्याची आचारसंहिता संपल्यानंतर त्याही संदर्भामध्ये काय मार्ग काढल्यानंतर माझ्या शेतकऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मदत होईल याही बद्दलचा आम्ही सगळेजण विचार करू. आणि तुम्हाला पाच रुपये लिटरला जास्त दिलेले ते त्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या अकाउंटला जातील अशा प्रकारची व्यवस्था करू. त्याच्या संदर्भात तुम्ही काही काळजी करू नका. फक्त ते गाईचं दूध पाहिजे. म्हशीच्या दुधाला पाच रुपये जास्त नाही, शेळीच्या दुधाला नाही, दुसऱ्या कुठल्या दुधाला उंटाच्या विंटाच्या कोणाच्या नाही. फक्त नाही तिकडे राजस्थानला उंटाचं दूध काढतात. त्याच्यामध्ये फक्त गाईच्या दुधाला संकरित असो देशी असो हे पाच रुपये आम्ही तुमच्याकरता देतोय. अशा अनेक गोष्टी राज्य सरकारमध्ये आम्ही असताना तुम्हाला दिल्या, देणारे. त्याचबरोबर आज प्रचंड संख्येने बावडाकरांनी आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं. लांबपर्यंत लोक बसलेली आहेत, जेवढ्या मोठ्या संख्येने. आता भावनिक होऊ नका, कुणी काहीतरी वेगळाच मुद्दा काढेल. ही तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे, तुमच्या पुढच्या पिढीची निवडणूक आहे, ही संधी आहे. हर्षवर्धनजी, दत्तामामा, मी, राहुल कुल, आम्ही सगळे त्याच्याशी संबंधित आहोत. आम्ही चर्चा केलेली आहे. आमचं ठरलंय, काय ठरलंय की आचारसंहिता संपल्यानंतर मुंबईला बसायचं आणि सगळे अधिकारी बोलवायचे. उपमुख्यमंत्री म्हणून मला बोलवायचा अधिकार आहे आचारसंहिता संपल्यानंतर. अधिकाऱ्यांच्याकडनं कसं काम करून घ्यायचं ते मला चांगलं माहिती आहे. माझा प्रशासनावर व्यवस्थितपणे कंट्रोल आहे. प्रशासन माझं ऐकतं. मी वेडीवाकडे कामं त्यांना सांगत नाही, पण नियमाच्या चौकटीमध्ये काम असेल आणि गरिबाचा फायदा होत असेल तर मी ते काम त्यांच्याकडनं करून घ्यायला माझा पूर्ण सगळं सर्वस्व पणाला लावतो. त्याच्यावर तुम्ही काळजी करू नका. आम्ही कुठंतरी या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आलो नाही. आमच्याही लक्षात आलेलं आहे की ह्या पाण्याचा नीरा नदीचा प्रश्न, माझ्या नीरा डाव्या कालव्याचा प्रश्न, माझा खडकवासला कॅनॉलचा प्रश्न, हे प्रश्न सोडल्याशिवाय आणि ते कसे सोडवणार आहेत तेही मी तुम्हाला सांगितलं. त्याकरता राज्याच्या पैशाच्या बरोबर केंद्राच्या पैशाची जोड पाहिजे. जर तुम्ही चूक केली तर पुन्हा पाच वर्ष राख रांगोळी आपली होईल. ते आमचा मामा सांगतो ना, दत्ता मामा, चिमणीला देखील पाणी प्यायला राहणार नाही. चिमण्याच नाही राहिलं तर पाणी कुठलं प्यायला राहील? ते आता मी बऱ्याच ठिकाणी बघतो, चिव चिवचिवाट तर ऐकायलाच मिळत नाही. हे खरं आहे ना? पण ठीक आहे, कुठल्याही पक्षाला सांगायचं तात्पर्य कुणालाही पाणी तिथं राहणार नाही. म्हणून महायुती पाणी देण्याच्या कामामध्ये तुम्हाला सहकार्य करण्याचा तिथं आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही दिलेलं आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की बाकीचा काही विचार करू नका.
आज मोदी साहेब देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. पासष्ट टक्के लोकांचं म्हणणं आहे की मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे. ही निवडणूक एकीकडे मोदी साहेब आहे, एकीकडे राहुल गांधी आहे. तुम्ही ठरवायचं आहे कुणाला त्या ठिकाणी साथ द्यायची आहे. राहुल गांधींची कारकीर्द तुम्हाला माहिती आहे, मोदी साहेबांची दहा वर्षाची कारकीर्द माहिती आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला पटेल आम्ही जे म्हणतोय ते. आणि तुम्ही मोदी साहेबांच्या करता जिथं कमळ असेल तिथं कमळाला, जिथं घड्याळ असेल आपल्या इथं घड्याळ आहे म्हणून घड्याळाला, जिथं धनुष्यबाण मावळात असेल तिथं धनुष्यबाणाला, अशा प्रकारच्या आपल्या खुणा आहेत. एक महादेवराव जानकर पण आपले उमेदवार होते, त्यांची शिट्टी खूण होती, पण ते मतदान झालेलं आहे परभणीचं. ती जागा राष्ट्रवादीला आलेली होती. राष्ट्रवादीनं सोशल इंजिनिअरिंगच्या निमित्तानं ती महादेव जानकरांना जागा दिली आणि तिथलं वातावरण पण चांगलं आहे. अशा पद्धतीनं महायुती कुठलाही भेदभाव करत नाही, कुठलाही जातीभेद करत नाही. अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या राज्याला पुढे न्यायचं आहे. केंद्राचा पैसा राज्यालाही आणायचा आहे, केंद्राचा पैसा जिल्ह्यालाही आणायचा आहे आणि केंद्राचा पैसा माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघाचा बॅकलॉग भरून काढण्याच्या करता देखील आणायचा आहे आणि माझ्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता माझ्या इंदापूर तालुक्याला पण आणायचा आहे आणि तो आम्ही आणणार हा शब्द तुम्हाला देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मनपूर्वक.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.